श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी अगदी मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वसुबारस कधी असणार आहे, वसुबारसेची पूजाविधी कशा पद्धतीनं करायची, अश्विन कृष्ण द्वादशी म्हणजेच गोउत्सव द्वादशी या दिवशी वसुबारस हा सण साजरा केला जातो. यावर्षी बघा म्हणजेच 2025मध्ये हा जो सण आहे वसुबारस, तर तो शुक्रवारी 19 ऑक्टोबरला साजरा केला जाणार आहे. आणि या दिवशी रमा एकादशी आणि त्यासोबतच वसुबारस हे दोन्ही योग एकत्र जुळून आलेले आहेत. तर गोउत्सव द्वादशी म्हणजेच आपण या दिवशी आपल्याकडे असलेल्या गोधनाची पूजा करत असतो. तर त्यामागचं कारण असं आहे की या बघा दिवशी समुद्रमंथनातून 5 कामधेनू उत्पन्न झाल्या होत्या आणि म्हणूनच या कामधेनूला उद्देशून हे व्रत या दिवशी केलं जातं. तर या पूजेसाठी लागणारं साहित्य पाहूयात. तर सुरुवातीला आपल्याला या पूजेसाठी गाय आणि वासराची मूर्ती लागणार आहे. जर तुमच्याकडे गायी नसतील तर तुम्ही अशा पद्धतीनं मूर्ती घेऊन ही पूजा करू शकता. तर त्यासोबतच बघा या पूजेसाठी मी बाळकृष्णाची मूर्ती, त्यासोबतच फुलं, अक्षदा, हळदी कुंकू, एक दिवा, पंचामृत, पाणी, त्यासोबतच नैवेद्यासाठी काही फळं आणि गोडाचा नैवेद्य घेतलेला आहे. त्यासोबतच बघा आपण विड्याची पानं घ्यायची आहेत. गणपती बाप्पांच्या आवडीचं जास्वंदीचं लाल फूल घ्यायचं आहे, गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे. आता इथं बघा सर्वप्रथम आपल्याला दिव्याची पूजा करायची आहे. त्यासाठी मी इथं तांदळाची जी थोडीशी रास आहे तर ती घालून घेतलेली आहे आणि नंतर त्यावरती हळदी कुंकू टाकून त्यावरती आपल्याला हा जो दिवा आहे तर तो ठेवून प्रज्वलित करायचा आहे. तर बघा कोणतीही पूजा असो किंवा कोणतंही शुभकार्य असो तर ते दिव्याशिवाय अपूर्ण मानलं जातं. अग्नीच्या साक्षीनं जर आपण काही सेवा केल्या, उपाय केले तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला लवकर भेटत असतं. म्हणूनच अग्नीच्या साक्षीनं आपल्याला ही जी पूजा आहे तर ती करायची आहे. म्हणून आपल्याला दिव्याला देखील हळदी कुंकू, अक्षदा आणि एक फूल अर्पण करायचं आहे. आता बघा कोणतीही पूजा असो तर प्रथम आपण गणपती बाप्पांची पूजा करत असतो. तर त्यासाठी इथं मी छोटीशी गणपती बाप्पांची मूर्ती घेतलेली आहे. आता बघा ही मूर्ती आहे तर ती आपल्याला एका ताम्हणामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांवरती स्वच्छ पाण्यानं अभिषेक करायचा आहे. 5 वेळा अभिषेक करायचा आहे. त्यानंतरनं आपल्याला पंचामृतानं अभिषेक करायचा आहे. आपल्याला जो पण कोणताही गणपती बाप्पांचा मंत्र येत असेल तर त्याचा मनोमन जप तुम्हाला करायचा आहे. पंचामृतानं देखील तुम्हाला 5 वेळा म्हणजेच 5 पळी पंचामृत गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे, म्हणजे अभिषेक करायचा आहे. त्यानंतरनं परत स्वच्छ पाण्यानं अभिषेक करायचा आहे. तर गणपती बाप्पांचं प्रथम स्थान मानलं जातं. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. कोणतीही पूजा असो किंवा शुभकार्य असो तर ते गणपती बाप्पांच्या पूजेशिवाय अपूर्ण मानलं जातं आणि म्हणूनच इथं मी गणपती बाप्पांची सुरुवातीला पूजा करून घेत आहे. तर शेवटी आपल्याला थोडंसं चमच्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा आणि फुलं टाकून हे गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे आणि नंतर आपल्याला परत स्वच्छ पाण्यानं अभिषेक करून घ्यायचा आहे. आता अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला ही जी मूर्ती आहे तर ती स्वच्छ कापडानं पुसून घ्यायची आहे. तर बघा इथं मी माझा जो अभिषेक आहे तर तो करून झालेला आहे. यानंतरनं ही जी मूर्ती आहे तर ती मी एका स्वच्छ कापडानं पुसून घेत आहे. यानंतरनं बघा आपल्याला बाळकृष्णाची जर मूर्ती असेल तर बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे. पण बघा इथं माझ्याकडे छोट्या बाळकृष्णाची मूर्ती सध्या नाही, त्यामुळे मी इथं बाळकृष्ण स्वरूप सुपारी घेतलेली आहे. आता सुपारीला सुद्धा सेम अशाच पद्धतीनं आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. तर बघा सुपारीचं सुद्धा प्रत्येक पूजेमध्ये महत्त्व जे आहे तर ते खूप आहे. खूप पवित्र अशी मानली जाते ही सुपारी. प्रत्येक शुभकार्यामध्ये या सुपारीचा जो वापर आहे तर तो केला जातो आणि आपल्याकडे जर मूर्ती नसेल तर असं आपण जी सुपारी आहे तर ती बाळकृष्ण स्वरूप म्हणून वापरू शकतो. यानंतरनं ही देखील आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आणि नंतरनं बघा माझ्याकडे अशी भगवान श्रीकृष्णांची मोठी मूर्ती आहे तर त्याला देखील मी अभिषेक घालून घेतलेला आहे. तर या दिवशी अशी बाळकृष्णाची पूजा करण्याला विशेष असं महत्त्व दिलं जातं. या दिवशी अनेक जन्माच्या कामना पूर्ण व्हाव्यात म्हणून गायीची आणि वासराची पूजा केली जाते. तसेच भरभरून शेतीतील उत्पन्न व्हावे, आपल्या मुलाबाळांना चांगलं आरोग्य मिळावं, आपल्या घरात सुख समृद्धी यावी म्हणून ही पूजा केली जाते. या दिवशी बऱ्याच महिला व्रत करत असतात. आपल्या घरावरती लक्ष्मीची कृपा सदैव राहावी यासाठी आजची ही जी पूजा आहे तर ती अतिशय महत्त्वाची मानली जाते. तर ही पूजा बघा खूप महत्त्वाची आहे. दिवाळीचा पहिला दिवस, दिवाळीची पहिली पंक्ती याच दिवसापासून लावली जाते. आपल्या गायींच्या गोठ्याच्या पाठीमागे गवळणी घालण्याची पद्धत आहे बघा. तर ती जी गवळणी घालण्याची सुरुवात जी आहे तर ती वसुबारशेपासूनच होत असते. आणि तर बघा आता इथं मी नंतरनंच हे सर्व अभिषेक करून झाल्यानंतरनं इथं गाईची आणि वासराची मूर्ती घेतलेली आहे. जर तुमच्याकडे प्रत्यक्षात गाई तुमच्या गोठ्यामध्ये उपलब्ध असतील तर तुम्ही त्या गाईची देखील पूजा करून तिला गोडाधोडाचा नैवेद्य खाऊ घालू शकता. त्या गाईच्या पायावरती आपल्याला पाणी ओतायचं आहे आणि नंतरनं बघा आपल्याला गाईचा अभिषेक करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला गाईचा अभिषेक करून घ्यायचा आहे. या दिवशी बघा दुधापासून बनवलेले पदार्थ किंवा दूध हे खाल्लं जात नाही. त्यासोबतच बघा जे व्रत करत असतात तर ते सुद्धा हे पदार्थ जे आहेत तर ते खात नाहीत आणि विनाव्रत करणारे लोकंसुद्धा दुधापासून बनवलेले, त्यासोबतच बघा गहू, मूग हे जे पदार्थ आहेत त्यापासून बनवलेले तर या दिवशी अजिबात खाल्ले जात नाहीत. या दिवशी एका म्हातारीच्या सुनेनं गव्हाळे आणि मुगाळे नावाचे जे वास्त्र आहेत तर ते शिजवून ठेवले होते. त्यामुळं बघा या दिवशी गव्हाळे आणि मुगाळे म्हणजेच गहू आणि मूग हे खाल्लं जात नाही. तर बघा या म्हातारीच्या वासरांची जी नावं आहेत तर ते गव्हाळे आणि मुगाळे होते आणि म्हातारी शेतामध्ये जाती आणि त्यावेळेस आपल्या सुनेला ती गव्हाळे आणि मुगाळे म्हणजे गहू आणि मूग शिजवून ठेवण्यास सांगते, पण त्याची सून जी आहे तर ती वासरे कापून ती शिजवून ठेवत असते. तर त्या दिवसापासूनच बघा या दिवशी गाईची आणि वासराची पूजा केली जाते. त्यासोबतच गहू आणि मूग हे दोन्ही पदार्थ जे आहेत तर ते खाल्ले जात नाहीत. यानंतरनं बघा आता विड्याची पानं घ्यायची आहेत आणि त्या पानावरती आपल्याला गणपती बाप्पांची, गाईच्या मूर्तीची आणि बाळकृष्णाच्या मूर्तीची आपल्याला विधिवत स्थापना करून घ्यायची आहे. आता गणपती बाप्पांना हळदी कुंकू, अक्षदा, फुलं वाहून घेतलेली आहेत. त्यानंतर एक जास्वंदीचं लाल फूल अर्पण केलेलं आहे. त्यासोबतच खडी साखरेचा नैवेद्य अर्पण केलेला आहे. आता इथं गाईला आणि वासराला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा आणि फुलं वाहून घ्यायची आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला ही जी पूजा आहे तर ती करून घ्यायची आहे. आता इथं बघा गाईची वासराची माझी पूजा करून झालेली आहे. अक्षदा आणि फुलं देखील वाहिलेली आहेत. आता बाळकृष्ण स्वरूप जी सुपारी घेतलेली होती आपण तर तिची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. यानंतरनं बघा आपण जी मोठी मूर्ती घेतलेली होती भगवान श्रीकृष्णांची, तर त्याची देखील आपल्याला विधिवत पूजा करून घ्यायची आहे.
यानंतरनं बघा दिवाळीच्या फराळीचा जो पण नैवेद्य जो आपण आपल्या घरामध्ये फराळ बनवलेला आहे तर त्याचा नैवेद्य आपण या दिवशी इथे अर्पण करायचं आहे, म्हणजे ठेवायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे.
तर अशा पद्धतीनं बघा त्यांना सुद्धा हळदी कुंकू, अक्षदा या ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. तुळशीचं एक पान अर्पण करायचं आहे किंवा तुळशीच्या मंजुळा असतात बघा, तर त्या देखील या दिवशी भगवान श्रीकृष्णांना अर्पण करण्याला विशेष असं महत्त्व दिलं जातं.
त्यासोबतच बघा या दिवशी बाजरीची भाकरी आणि गवारीची भाजी याचा नैवेद्य दाखवला जातो. याचा विशेष असा मान या दिवशी आहे. आणि या दिवशी गाईला तुम्हाला बघा बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगेची भाजी जी आहे तर ती खाऊ घालायचे आहे. त्यासोबतच बघा शेवटी आपल्याला धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. प्रसादासाठी आपल्याला गोडाधोडाचा नैवेद्य आणि जी फळं आहेत आपल्याकडे तर ती ठेवायची आहेत. अशा पद्धतीनं आपल्याला ही जी पूजा आहे तर ती करून घ्यायची आहे. आता बघा शेवटी इथे मी पणत्या लावून घेतलेल्या आहेत. दिवाळीचा सण म्हटल्यावरती बघा पणत्यांशिवाय अपूर्ण आहे. दिव्यांची दिवाळी या नावानं बघा दिवाळी ओळखली जाते, म्हणून या दिवशी आवर्जून आपल्याला दिवे हे प्रज्वलित करायचे आहेत. तुम्हाला जेवढे पण शक्य होतील तेवढे दिवे तुम्ही या दिवशी प्रज्वलित करू शकता. तर अशा पद्धतीनं बघा ही जी पूजा आहे तर ती आपली करून झालेली आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला गायीचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. गाईला प्रार्थना करायची आहे की ज्या पण तुमच्या इच्छा मनोकामना आहेत तर त्या लवकरात लवकर पूर्ण होऊ द्यात, तुमच्या मुलांच्या आयुष्याचं कल्याण होऊ द्यात. या दिवशी बघा बरेच जण गायीची पूजा केल्यानंतरनं ह्या जो उपवास आहे, व्रत आहे तर ते सोडत असतात आणि बरेच जण दुसऱ्या दिवशी देखील हे व्रत सोडत असतात.